मी बसस्टॉपवर बसून होतो आणि आपल्या बसची वाट पाहत होतो. बसस्थानकावर फार गर्दी होती. काही वेळाने धावपळ करत एक स्त्री आली. ती मीडियम वर्षाची दिसत होती आणि बघायला पण साधारण होती. ती इकडे तिकडे फिरू लागली आणि बडबड करीत होती. ती माझ्या समोरून 2 ते 3दा गेली आणि काही वेळाने माझ्या बाजूच्या खाली जागेवर बसली आणि इकडे तिकडे बघत होती. थोड्या वेळाने मला म्हणाली, तुम्ही कोणाला लाल रंगाची बॅग घेऊन बघितले आहे का? मी म्हणालो, मी नाही बघितले आणि कोणी गेले पण असेल तर माझे लक्ष नाही. नंतर मी तिला विचारले तर म्हणाली, बसमध्ये फार गर्दी होती म्हणून मी खिडकीमधून आपली बॅग सीटवर ठेवली, मला सीट मिळायला पाहिजे म्हणून, आणि बसमध्ये बसू लागली. गर्दी असल्यामुळे बसमध्ये चढायला थोडा वेळ लागला आणि बघतो तर जिथे मी बॅग ठेवली होती तिथे माझी बॅग नव्हती. मी खूप बघितले आणि लोकांना विचारले पण तरी सुद्धा मला माझी बॅग दिसली नाही. मी विचारले, काय काय होते बॅगमध्ये? तर म्हणाली, माझी पैसे, मोबाईल होता. तुम्हाला जायचं कुठे आहे? तर म्हणाली, मला गावाला जायचं आहे आणि माझ्याकडे पैसे पण नाही आणि मोबाईल पण नाही. मला हे ऐकून बरे नाही वाटले. मी खिशातून पैसे काढले आणि तिला देत होतो. ती नाही म्हणत होती. मी म्हणालो, पैसे नाही घेतले तर जाणार कसे तुम्ही, आणि आता तो काही भेटणार नाही. अगोदर तुम्ही काही खाऊन घ्या आणि नंतर गावाला जा. नंतर तिला पैसे दिले तरी सुद्धा नाही नाही म्हणत होती, पण मी तिला समजवल्यावर तिने पैसे घेतले. नंतर ती मला म्हणाली की तुमचे पैसे परत कसे करणार? मी एका कागदावर माझा नंबर लिहून दिला आणि तिला म्हणालो, ज्यावेळेस तुमच्याकडे पैसे येतील त्यावेळेस मला फोन करून कळवा. तेवढ्यात माझी बस आली आणि तिला म्हणालो, माझी बस आली आहे. तिने हसून मान हलविली. मी पण बसमध्ये बसून आपल्या गावी निघालो. गावात गेल्यावर मला बघून सर्वांना आनंद झाला आणि मी हळूहळू आपले सुट्टीचे दिवस घालवत होतो. माझ्या डोक्यातून या सर्व गोष्टी निघून गेल्या आणि 8 दिवसांनी मला एक फोन आला आणि ती म्हणाली, मी अरुणा बोलते. मी म्हणालो, तुम्ही चुकीचा नंबर लावला आहे, तुम्हाला कोण हवं? तर ती म्हणाली, तुम्ही मला ओळखलं नाही वाटते. मी नाही म्हणालो. तर म्हणाली, तुम्ही मला बस स्टँडवर पैसे दिले होते, आता आठवते का? मी म्हणालो, हो आठवल मला, पण मी त्यावेळेस थोडा महत्वाच्या कामाचा होतो, म्हणून मी तिला म्हणालो, मी थोडा कामात आहे तर तुम्ही सायंकाळी फोन करता का? तर ती ठीक आहे म्हणाली आणि मी आपले काम करू लागलो. मला संध्याकाळी परत तिचा फोन आला आणि म्हणाली, आता फ्री आहे ना? मी हो म्हणालो. ती मला म्हणाली, मी तुमचे त्या दिवशी आभार पण नाही मानले.
तुम्ही माझ्या कामात पडले तरी. मी म्हणालो, यात आभार मानायची काही आवश्यकता नाही. तुम्ही मला चांगले व्यक्ती वाटले म्हणून मी तुम्हाला पैसे दिले, नाही तर तिथे फसवणारे पण खूप असतात. तर ती म्हणाली, मी कशावरून तुम्हाला चांगला वाटले? तर मी बोललो, तुमचा साधेपणा. त्यानंतर ती म्हणाली, तुमचे पैसे परत कसे करायचे? मी म्हणालो, मी आता गावी आहे, 2-3 दिवसांनी माझ्या कामाला जाणार आहे. कधी तुमचे तिकडे येणे झाले तर मला परत करा. तर तो म्हणाली, माझे तर काम तिकडेच लागणार आहे. मी त्या दिवशी त्या कामाच्या बाबतीतच तिथे आले होते. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही आले की मला सांगा. आणि नंतर थोडा वेळ बोलून फोन बंद केला. नंतर 2-3 दिवसांनी मी गावाकडून आपल्या कामाकरिता परत आलो आणि दुसऱ्या दिवशीपासून आपले काम सुरू केले. आता रोज कामाला जाणे आणि सायंकाळी परत येणे हे सुरू होते. आणि त्याच्या 10-12 दिवसांनी मला तिचा फोन आला. माझ्याकडे नंबर सेव्ह होता. मी म्हणालो, बोला. तर म्हणाली, मी इकडे आली आहे तर तुम्ही तुमचे पैसे घेऊन जावे. मी तिला म्हणालो, आज मला सुट्टी नाही आहे, त्यामुळे तुम्ही मला बुधवारी भेटा. तर तिने ठीक आहे म्हणाली आणि बुधवारी तिला भेटलो. भेटल्यावर तिने माझे पैसे दिले. तिच्याकडे नवीन बॅग होती. मी गमतीने म्हणालो, नवीन बॅग घेतली वाटते. ती हसली आणि म्हणाली, हो ना. मी म्हणालो, आता ही बॅग कोणत्या बसमध्ये ठेवू नका. तर ती परत हसली आणि म्हणाली, आता नाही ठेवणार. मग मी तिला विचारले, काय करता तुम्ही? तर म्हणाली, मी माझ्या मावशीकडे राहते आणि इथून कामाला जाते. मग मी विचारले, गावात कोण असते? तर बोलली, आई बाबा आणि छोटे बहीण असते. गावात जास्त कामे नव्हते आणि मला इथे मावशीने एक नोकरी सांगितली म्हणून मी येथे आले. तिने मला विचारले, काय करता तुम्ही? मी पण सांगितले, मी पण तिथे नोकरी करतो आणि रूम घेऊन राहतो. काही वेळाने आमचे बोलणे संपले. मी म्हणालो, आता मी जात आहे. तर ती म्हणाली, ठीक आहे. मी जाताना तिला म्हणालो, करेल तुम्हाला कॉल? तर म्हणाली, हो करा. आता मी तिला अधूनमधून कॉल करत होतो आणि ती पण फार चांगल्या प्रकारे बोलत होती. आता मी पण एक दिवस नंतर कॉल करायचो आणि खूप वेळ बोलायचो. ती पण आपल्या घडलेल्या गोष्टी सांगायची आणि मला तिच्या गोष्टी ऐकायला आवडायच्या. असेच आमचे खूप दिवस सुरू राहिले आणि ती मला आता आवडू लागली. ती मला एकदा म्हणाली, दिवसभर मला काम असते आणि घरी आल्यावर पण काम असतात. तुमच्या सोबत बोलले की थोडे बरे वाटते. हे ऐकून मला पण आनंद झाला. मी पण तिला म्हणालो, मला पण तुमच्या सोबत बोलून छान वाटते.
आता आमचे बोलणे फार वाढले होते. तसेच आम्ही दररोज वेळ मिळाला की बोलत असो आणि आमचे मन सुद्धा जुळू लागले होते. हळूहळू सुट्टीच्या दिवशी आम्ही भेटू पण लागलो होतो. असेच फार चांगल्या प्रकारे आमच्या दिवस जात होते. ती तर आता प्रत्येक गोष्ट मला सांगायची आणि मला तिच्या गोष्टी ऐकायला फार आवडायच्या. आता असेच फार दिवस निघून गेले होते. कधी मी तिला काही वस्तू घेऊन देत होतो आणि ती पण मला काही वस्तू घेऊन देत होती. तिला पाणीपुरी फार आवडत होती. आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा अगोदर ती मला पाणीपुरी खाऊ घाल म्हणायची. मला पाणीपुरी जास्त आवडायची नाही, पण तिच्यासोबत मी पण खात होतो. आता आम्ही पूर्णपणे एक होऊ लागलो होते आणि एक दिवस मला बरं वाटत नव्हते. मग मी हॉस्पिटलमध्ये गेलो आणि गोळी खाऊन आराम केला. त्या रात्री तिने मला फोन केला होता. मला बरे वाटत नाही, मी तिला सांगितले. ती म्हणाली, काय झालं तुला? मी म्हणालो, काही नाही, ताप आलाय. तर ती म्हणाली, हॉस्पिटलमध्ये गेला होता का? मी म्हणालो, हो गेलो होतो आणि रात्रीचे औषध पण घेतले. आता मला बरे वाटत आहे, पण मी उद्या आराम करतो. पण ती म्हणाली, मी येते तुला बघायला. मी म्हणालो, नाही, मी ठीक आहे. तरी सुद्धा ती हट करत होती आणि म्हणाली, उद्या सायंकाळी मी कामानंतर येते. मी पण म्हटलं ठीक आहे. आणि ती सायंकाळी आली तेव्हा मी लेटून होतो. तिने माझ्यासाठी काही वस्तू आणल्या होत्या. मी म्हणालो, हे कशाला आणले? तर म्हणाली, तुला खाण्यासाठी. ती आली आणि माझ्याजवळ बसली आणि म्हणाली, कसे वाटत आहे तुला? मी म्हणालो, आता मला बरे वाटत आहे. आणि ती बिलकुल माझ्याजवळ. आता आम्ही तिथे दोघेच होतो. मला तर ते वातावरण फार वेगळे वाटत होते. थोड्या वेळाने बोलता बोलता आम्ही एकमेकांचे होऊन जात होतो. अनेक दिवसाच्या ज्या मनात दडलेल्या इच्छा होत्या त्या पूर्ण होत होत्या आणि आम्ही त्या पूर्ण करण्याच्या पुरेपूर प्रयत्न करत होतो. आम्ही एकमेकांना प्रतिसाद देत होतो आणि या विलक्षण वेळेचा आनंद घेऊ लागलो होतो. असेच काही वेळ झाल्यावर त्या वातावरणात शांतता पसरली आणि तिने नंतर कॉफी बनवली. आम्ही दोघे कॉफी पिलो आणि ती आपल्या घरी निघून गेली. आता आम्ही अगोदरपेक्षा जास्त बोलतो आणि फार चांगल्या प्रकारे एकमेकांना पाठिंबा देतो. आणि आता आमचे असे बोलणे सुरू असते, तसेच भेटून एकमेकांना आपले सुख दुःख शेअर करतो. मित्रांनो, जर तुम्हाला गोष्टी आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.